आपण पाहत आहात karadtodaynews.
Pune Bangalore महामार्गावर सहा पदरीकरणाअंतर्गत सध्या सुरू असलेल्या उड्डाणपुलाच्या कामात अडथळा ठरणारा पादचारी पूल बुधवारी रात्री साडेबारा वाजता जमीनदोस्त करण्यात आला. पादचारी पूल पाडल्यानंतर अवघ्या अर्ध्या तासात वाहतूक सुरळीत करण्यात डी पी जैन कंपनी व कराड वाहतूक नियंत्रण शाखेला यश आले. रात्री अकरानंतर या पादचारी पूल पाडकामाच्या नियोजनानुसार सातारा बाजूकडून येणारी वाहतूक ही Kolhapur naka, Popatbhai petrol pump, Bheda Chowk, market yard, Malkapur मार्गे महामार्गावर वळवण्यात आली होती. नियोजनानुसार पादचारी पुलाचा अर्धा भाग आज पाडण्यात येणार होता. मात्र पूल पाडण्याची तयारी केल्यानंतर उपस्थित यंत्रणेच्या माध्यमातून संपूर्ण पूल एकाच टप्प्यात पाडण्यात आला. दोन कटर व सहा पोकलेनच्या मदतीने डी पी जैन कंपनीच्या सुमारे पन्नास कर्मचाऱ्यांनी अवघ्या तीस मिनिटात पाडण्यात आलेल्या पुलाचे अवशेष महामार्गावरून बाजूला केले. डी पी जैन कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर सत्येंद्रकुमार वर्मा व त्यांचे इंजिनियर तसेच कराड वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे व त्यांच्या टीमने नियोजन करून वाहतूक पूर्ववत केली. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, हा पूल काही क्षणात जमीनदोस्त करण्यात आला. यावेळेला सातारा बाजूकडे जाणारी वाहतूक काही वेळासाठी थांबवण्यात आली होती. तसेच कोल्हापूरकडे जाणारी वाहतूक ही नियोजनानुसार कराड मलकापूर शहराच्या माध्यमातून वळवण्यात आली होती. पादचारी पूल पाडल्यानंतर तात्काळ पोकल्यांच्या मदतीने हा पुलाचे अवशेष कट करून तसेच बाजूला घेऊन महामार्ग सुरळीत वाहतुकीसाठी करण्यासाठी कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले. आपण पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून पादचारी पूल पडल्यानंतर या मशीनच्या माध्यमातून त्या पुलाचे भाग कट करून ते बाजूला करण्यात येत होते. यावेळेला या परिसरातील नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती.
नियोजनानुसार हा पादचारी पूल दोन टप्प्यात पाडण्यात येणार होता. मात्र आज डी पी जैन कंपनी व कराड शहर वाहतूक नियंत्रण शाखेने संपूर्ण या पाडकामाचे नियोजन केल्यानंतर रात्री साडेबारा वाजता हा पादचारी पूल पाडण्यात आला. वाहतूक काही काळ दोन्ही बाजूने थांबवण्यात आली होती. मात्र डी पी जैन कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी उपस्थित यंत्रणेच्या माध्यमातून पुलाचे अवशेष, मलबा बाजूला करून सातारा बाजूकडे जाणारी वाहतूक पूर्ववत केली. तसेच काही वेळातच पुलाचे सर्व अवशेष बाजूला केल्यानंतर कोल्हापूरकडे जाणारी ही वाहतूक सुरळीत करण्यात आली.
One side, one side, one side. One side.